आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आता गुरुदेव आज्ञा देतील त्याच प्रकारे कार्यक्रम निर्धारित केला जावा.
राजन, सुंदर संयोग जुळत आहे. रामाच्या वरात प्रस्थानाकरिता परवा सूर्योदयाच्या 3 घटिकांनंतर मध्यान्ह प्रारंभ होताच शुभमुहूर्त येतो आहे. गौरी गणेशांना नमून प्रस्थान करावे.
इतक्या कमी वयात तू जे आदर्श, जे सत्कर्म संचित केले आहेस ते मी वृद्धावस्थेपर्यंत नाही करू शकलो.
हे आपण काय बोलताय पिताश्री? माझा प्रेरणास्त्रोत तर आपणच आहात. आपल्याच पदचिन्हांवर चालत काही करण्याची क्षमता मिळवली आहे मी. आपण तर देवलोकापर्यंत आपली कीर्ती पताका स्थापित केली आहे.
सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती चारही बहिणींनी पितामाता यांचे लाड प्रेमच जाणलं आहे. सासरची शिस्त, रीतीनीती समजण्यास संभव आहे थोडा समय लागेल. या चारही बालिकांना आपल्या सेविका समजून उदार भावाने आपल्या चरणाशी स्थान द्यावे महाराज.
मी मिथिलेचे महाराज जनक यांचा दूत देवव्रत, अयोध्येचे महाराज दशरथ आणि पूज्यवर महर्षी वसिष्ठ यांच्या चरणी सादर प्रणाम करतो.
अयोध्येत आपलं स्वागत आहे श्रीमन देवव्रत.
प्रणाम. मी महाराजांच्या सेवेसी मिथिलेचा शुभ संदेश घेऊन आलो आहे.
आपला संदेश कुमार भरताने आम्हाला ऐकवला आहे.
आता यापुढे काय आदेश आहे प्रभू? माझ्या महाराजांनी पूज्य विश्वामित्रांच्या आदेशानं आपल्या सेवेत निवेदन केलं आहे की आपण आपले उपाध्याय, कुलपुरोहित, बंधुबांधवांसह वरात घेऊन मिथिलापुरीत येण्याची कृपा करावी.
या संबंधात गुरुदेवांनी आपला निर्णय प्रदान करावा, त्याला अनुसरून कार्य केले जाईल.
आर्य देवव्रत, अयोध्यापतींच्याकडून महाराज जनकांच्या सेवेसी निवेदन करावे की आम्ही आपल्या निमंत्रणाचा स्वीकार करतो.
आम्ही शीघ्र शुभमुहूर्तावर वरात घेऊन जनकपुरीस पोहोचू आणि आमच्याकडून मिथिला नरेशास सांगावे की मिथिला आणि अयोध्या यांचा संगम मोठा शुभ आहे. या संबंधाच्या द्वारे आर्यवर्तांच्या दोन महान शक्तींचं मिलन होईल.
पूजनीय महामुनी, मी आपल्या महाराज जनकांकडून या आशीर्वादाकरता आपल्याला धन्यवाद देतो. महाराज, मला जनकपुरीस जाण्याची आज्ञा प्रदान करा, ज्याने मी आपण येत आहात हा समाचार आपल्या महाराजांपर्यंत शीघ्र पोहोचू शकेन.
आपल्याला आमच्याकडून अनुमती आहे आर्य देवव्रत. तेथे जाऊन आमच्या दोन्ही बालकांना आमचा स्नेह संदेश आणि शुभाशीष द्या. श्रीरामांना सांगा, तुझ्याशिवाय तुझे पिता त्याच प्रकारे जगत आहेत जसा स्वातीच्या प्रतीक्षेत चातक जगतो.
श्रीराम आणि लक्ष्मणाला बालक म्हणणं आपला अधिकार आहे महाराज, परंतु साऱ्या विश्वासाठी ते दोघं पराक्रम आणि वीरतेचा अवतार आहेत. अशा दिव्य आणि यशस्वी पुत्रांचा पिता होण्याचं सौभाग्य तर देवतांसाठीही दुर्लभ आहे. आपल्यासारख्या भाग्यशालींच्या दर्शनानं मी धन्य झालो आहे.
खूप सुंदर वार्तालाप करतोस देवव्रत. तू आमच्या पुत्रांचा शुभ समाचार आणला आहेस, म्हणून आमची स्नेहभेट स्वीकार कर.
आपल्यासारख्या कीर्तिमान महाराजांचा उपहार मिळणं माझ्या जीवनाचं परम सौभाग्य आहे. परंतु महाराज, हे आमच्या मुलीचं सासर आहे. इथून काही घेणं नीती आणि परंपरेच्या विरुद्ध आहे. महाराज, मला क्षमा करण्याची कृपा करा.
धन्य आहेस, धन्य आहेस. महात्मा जनकाच्या राजदूतातच असे संस्कार असू शकतात. राजन, आर्य देवव्रताची प्रतिक्रिया उचित आहे.
महाराज, मला आज्ञा द्या.
आता गुरुदेव आज्ञा देतील त्याच प्रकारे कार्यक्रम निर्धारित केला जावा.
राजन, सुंदर संयोग जुळत आहे. रामाच्या वरात प्रस्थानाकरिता परवा सूर्योदयाच्या 3 घटिकांनंतर मध्यान्ह प्रारंभ होताच शुभमुहूर्त येतो आहे. गौरी गणेशांना नमून प्रस्थान करावे.
कुमार भरत, वत्सश्री बुधमन, गुरुदेव वसिष्ठ आणि आमच्याकडून श्रद्धेय श्री वामदेव जावाली, श्री कश्यप आदी महात्म्यांना सविनय निमंत्रण करा. समस्त मंत्रीगण, सामंतगण आणि साऱ्या नगरात आमंत्रणाची श्रीफळ फिरवून सर्वांना आमचे निवेदन ऐकवा. नगरभर रामाच्या वरातीत येण्याचे निमंत्रण द्या आणि सेनापतीला चतुरंगी सेना तयार करण्यास सांगितले जावे.
जशी आज्ञा तात.
जशी आज्ञा तात. समय कमी आहे, तयारी खूप करायची आहे. त्वरित तत्परतापूर्वक कार्य करावं लागेल कुमार भरत.
आपण निश्चिंत राहा गुरुदेव.
आर्य सुमंत,
महाराणीजी,
रामाच्या मंगलकामनेकरता मी अनुष्ठान केलं आहे. दानाच्या या सगळ्या वस्तू या व्यतिरिक्त ब्राह्मणांना सहस्र गौ, भंडारखान्यातून अन्न वस्त्र प्रजाजनात वाटून घ्यावं.
जशी आज्ञा महाराणीजी. या समयाला महाराजांनीही राजकोषाचं द्वार खुलं केलं आहे.
त्यांनी असंच करायला हवं. आर्य सुमंत, रामाची वरात जाण्याआधी ब्राह्मण आणि याचकांना इतकं दान द्या की त्यांना काही मागायची आवश्यकताच न राहावी. ज्या राजाच्या राज्यात प्रजेचा एक जरी प्राणी दुःखी राहतो त्यांना आपला उत्सव साजरा करायचा अधिकार नाही मिळत.
आमचे महाराज तर सदैव प्रजावत्सल राहिलेत महाराणीजी.
आर्य सुमंत, मिथिलेस पोचताच सर्वात प्रथम सीतेच्या मातेला हार्दिक अभिनंदन कळवा. त्यांना सांगावं, रामाला पुत्रासमानच समजा आणि सीतेची तर लेशमात्रही चिंता नसावी. सीता अयोध्येत सून म्हणून नव्हे, मुलगी म्हणून येईल. कौसल्येच्या मायेच्या पदरात तिला आई समान प्रेम मिळेल. जा सुमंत, जा.
परितान्तरिक्षं महित्वा उपस्थे ते देव्यदितेऽग्निमन्नादमन्नाद्याजातथे मृत्तिके हन मे पापं जन्मजा दुष्कृतं कृतम्। मृत्तिके ब्रह्मदत्तासि काश्यपेनाभिमन्त्रिता। मृत्तिके देहि मे पुष्टिं त्वयि सर्वं प्रतिष्ठितम्। मृत्तिके।
अवध नरेश, मिथिला आपले स्वागत करीत आहे. माझे मोठे भाग्य आहे की आपल्या चरणरजाने मिथिला पावन झाली.
मिथिलेश्वर, आपली आज्ञा झाली आणि आम्ही आपल्या प्रेमबंधनात बद्ध येथे आलो.
इतकी प्रतिष्ठा, इतकं सौभाग्य प्राप्त होईल मला हे तर मी स्वप्नातही नव्हतं पाहिलं. रघुकुलाबरोबर संबंध आल्याने माझ्या वंशाची प्रतिष्ठाही वाढली.
हे काय बोलता आहात विदेहराज? या विश्वात कुणाचा कुणाशी संबंध येईल याचा निर्णय केवळ विधात्याच्याच हातात असतो. तोच शुभ समय आल्यावर या साखळ्या जोडून देतो. त्याच परमेश्वराच्या इच्छेने आज अयोध्या आणि मिथिला दोघे बरोबरीचे संबंधी झाले आहेत.
नाही महर्षी, बरोबरीचे नाही. मी तर कन्येचा पिता आहे, आपला दास आहे. माझी आणि आपली बरोबरी कशी?
आपण ठीक म्हणालात महाराजा जनक. आमची आणि आपली बरोबरी कशी होऊ शकेल? आज आपण दाता आहात आणि मी एक याचक, एक भिकारी, जो आपल्या द्वारावर आपल्या कन्येचे दान मागायला आला आहे. देणारा दाता तर सदाच महान असतो. शास्त्रही सांगते, प्रतिग्रहो दातृवश. घेणारा दात्याच्या अधीन असतो. याकरिता आपण जी आज्ञा कराल ती आम्हा शिरोधार्य असेल.
आपण तर पुण्यवान आहात महाराज दशरथ. आपल्या स्नेहाच्या बंधनात आपण विदेहीलाही बांधून टाकलत. आपल्या समवेत देवतातुल्य वसिष्ठ, वामदेवजी अशा महान विभूतींच्या स्वागतामुळे अभिमानाने माझे मस्तकही उंचावले.
विदेहीराज, माझा विचार आहे की महाराज दशरथ, महर्षी वसिष्ठ आणि वरातीत आलेल्या अतिथींना यात्रेच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी विश्राम करू द्यावा. प्रातः शुभ मुहूर्ताला आपण दोघं संबंधी गुरुजनांसोबत बसून श्रीराम आणि राजकुमारी सीता यांच्या विवाहाची चर्चा केली तर उचित होईल.
दादा दादा, पिताश्री आलेत. भरत भ्राता आणि शत्रुघ्न पण आले आहेत. महाराज जनक यांना जनवासात घेऊन गेलेत. पिताश्रींचं दर्शन घ्यायला चला ना.
नाही लक्ष्मण, आपण या समयी गुरु विश्वामित्रांच्या आज्ञेच्या अधीन आहोत. त्यांच्या आज्ञेशिवाय नाही जाऊ शकत. जेव्हा ते स्वतः सांगतील तेव्हाच जाऊ.
धन्य आहेस राम. तुझा संयम आणि शिष्टाचार आदर्श आहे. आम्ही स्वयं तुम्हाला महाराज दशरथांकडे नेण्यासाठी आलो आहोत. या चला.
भूप विलोके तपस्वी मुनी येती सुतां समवेत. उठे हर्ष सुख सिंधु मनी साठवी पुत्र नजरेत. मुनि सदंडवत घाली महेश पुन्हा पुन्हा नमवीती शीश.
पुत्र पित्याची दृष्टी भेटते, पिता स्नेहवश मन्मनी होती.
पिता स्नेहवश मन्मनी
मन्मनी होती.
आनंदित प्रभुदित ते भ्राता पुलकित करिसी सुखविती चित्ता.
प्रेम पित्याचे तन मनी दाटे, विलग शरीर प्राण जणू भेटे.
विलग शरीर प्राण जणू भेटे.
ram,
काय?
ram कधी अयोध्या आठवत होती?
हो.
छोटे बंधू, मातांची तर अवश्य आठवण येत असेल.
तात, सगळ्यांचीच आठवण यायची, परंतु ज्या कार्याकरता आपण आम्हाला पाठवलं होतं त्यात जरासुद्धा त्रुटी न राहावी याबद्दल सतर्क असताना सदा या गोष्टीचा आभास होत असे, जसे आपण आमचे तात आहात आणि आम्हाला मार्गदर्शन करत आहात.
इतक्या कमी वयात तू जे आदर्श, जे सत्कर्म संचित केले आहेस ते मी वृद्धावस्थेपर्यंत नाही करू शकलो.
हे आपण काय बोलताय पिताश्री? माझा प्रेरणास्त्रोत तर आपणच आहात. आपल्याच पदचिन्हांवर चालत काही करण्याची क्षमता मिळवली आहे मी. आपण तर देवलोकापर्यंत आपली कीर्ती पताका स्थापित केली आहे.
ते जे काही केलं, एका राजानं आपली कीर्ती, आपली आकांक्षा, आपला प्रभाव, आपल्या सत्तेचा दबदबा प्रस्थापित करण्याकरता केलं. परंतु तू जे काही केलंयस, पित्याची आज्ञा, गुरुजनांची सेवा, प्रजापालन, वैष्णव, मुनिजन, तपस्वी यांच्या सुरक्षेकरता केलं आहेस. त्यातच तुझी महानता आहे. तुझ्यासारख्या आदर्श पुत्राच्या प्राप्तीने न केवळ तुझे माता पिता तर पूर्ण रघुवंशी पितरांचे मस्तक गर्वाने उंच झाले आहे. आपली प्रशंसा ऐकून संकोचतो आहेस ram.
सर्व पिता स्नेहवश आपल्या पुत्रालाच प्रशंसितात, तेच आपणही करताय. अन्यथा मी तर फक्त तेच केलं जो आपला निर्देश होता. प्रत्येक पुत्राचा धर्म आहे. पिता आपल्या तोंडाने जरी नाही बोलला तरीही जर पित्याच्या मनात काही इच्छा असेल तर ती प्राण देऊनही पूर्ण करावी.
या कर्तव्याच्या प्रेरणेनेच मी हे सारे कार्य केले आहे.
साऱ्या आर्यावर्ताचे शूरवीर पूर्ण बाहुबलाची शक्ती लावून ज्या शिवधनुष्याला हलवूही शकले नाहीत, त्याच्या भंजनात कुणाची प्रेरणा होती रामा? जा, विश्राम कर. जोपर्यंत मी प्रशंसा करीत राहीन तू संकोचाने मिटून जाशील. जा वत्सा. मिथिलेश्वर, हे काय करीत आहात आपण? आपलं स्थान तर खूप उंच आहे.
अशाच प्रकारे या दासावर सदा कृपा असू द्यावी महाराज. नकळत जर काही भूलचूक झाली असेल तर माफ करावं. सीता, उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती चारही बहिणींनी पितामाता यांचे लाड प्रेमच जाणलं आहे. सासरची शिस्त, रीतीनीती समजण्यास संभव आहे थोडा समय लागेल. या चारही बालिकांना आपल्या सेविका समजून उदार भावाने आपल्या चरणाशी स्थान द्यावे महाराज.
या तर घरच्या लक्ष्मी आहेत. लक्ष्मीचं स्थान चरणाशी नाही, शिरमाथ्यावरच असतं.
विदेहराज, लोक एका लक्ष्मीची कामना करतात. आपण तर चार चार लक्ष्मी देऊन अयोध्येच्या राजश्रीला चौपट करून टाकला आहे.
ही आपली उदारता आहे महामुनी.
कन्येचा पिता तर केवळ इतकंच म्हणू शकतो, या चारींना आपल्या परिचारिका समजा.
नाही महाराज जनक, मी तर अयोध्येच्या होणाऱ्या महाराणीला घेऊन चाललो आहे. तिचा आदर सत्कार तसाच होईल जसा एका महाराणीचा व्हायला हवा.
आपण उदार आहात, महान आहात.
महाराज, पाठवणीचा समय आला आहे. कन्यांना निरोप द्यावा.